Jamner तालुक्यातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडींसाठी पाहत रहा JBN Maharashtra.
नमस्कार, मी मिनल चौधरी. पाहूया काही ठळक वृत्त. जामनेर शहरात आदिवासी समाज बांधवांच्या वतीने भव्य जनआक्रोश मोर्चा काढण्यात आला. संविधान व सामाजिक न्यायानुसार आदिवासी आरक्षण अबाधित ठेवावे, तसेच हैदराबाद गॅझेटनुसार कोणत्याही इतर जातींना अनुसूचित जमाती प्रवर्गात सामावून घेऊ नये, या मागणीसाठी तहसीलदारांना निवेदन देण्यात आले. निवेदनात स्पष्ट करण्यात आले की अनुसूचित जमातीच्या यादीत केवळ मूळ आदिवासी समाजाला आरक्षणाचा लाभ मिळावा. बंजारा, धनगर किंवा इतर कोणत्याही प्रस्थापित जातींना अनुसूचित जमाती आरक्षणात घुसखोरी करू देऊ नये, अशी ठाम भूमिका यावेळी मांडण्यात आली. तसेच आदिवासी समाजाच्या जमीन, शिक्षण, नोकरी आणि सर्वांगीण विकासाच्या हक्कांचे संरक्षण व्हावे, आरक्षणाचा राजकीय स्वार्थासाठी गैरवापर करणाऱ्यांवर शासनाने कठोर कारवाई करावी, अशा मागण्या निवेदनाद्वारे करण्यात आल्या. या जनआक्रोश मोर्चाला हजारोंच्या संख्येने आदिवासी बांधवांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत सहभाग नोंदवला.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, दादागिरी नहीं चलेगी.
नहीं
तहसीलदार साहेब सर्वांच्या समोर आपण सर्वांच्या सहभागात हॅलो हॅलो ऐका ऐका हे बघा, सर्व बांधवांना साहेब, आम्हाला पहिले भाषण करू द्या, आमच्या आदिवासी समाजाला संबोधन करू द्या.
ऐका, रिक्षा पुढे घेऊ आपण, बसता येईल सर्वांना. ऐका, आपल्या नेत्यांचे भाषण होतील, त्यानंतर त्यानंतर आपण तहसीलदार साहेबांना परत बाहेर घेऊन येऊ. तहसीलदार साहेब आपले निवेदन स्वीकारतील.
निवेदन जवळ घेऊन या, जरी तो निवेदन घेऊन या. या रिक्षा पुढे घ्या, रिक्षा रिक्षा पुढे घ्या, रिक्षा या रिक्षा पुढे. माझी सर्व आदिवासी बांधवांना विनंती आहे.
आदिवासी माता शबरी माता या महापुरुषांना अभिवादन करून त्यांना मानाचा मुजरा. या ठिकाणी जन आक्रोश मोर्चा या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व संघटनेचे पदाधिकारी, संघटनेचे पदाधिकारी, प्रदेश अध्यक्ष आणि पंचकृषीतून JAMNER, सोयगाव, पाचोरा आणि औरंगाबाद जिल्ह्यातून आलेले सर्व कार्यकर्ते, मित्र मंडळी, बंधू भगिनींनो, सर्वप्रथम आपण आपले सर्व कामधंदे सोडून या ठिकाणी उपस्थित झाला, या मोर्चामध्ये सहभागी झाले त्याबद्दल मी सर्वांचं अभिनंदन करतो, आपलं स्वागत करतो. मित्रांनो, सर्वप्रथम हा जो मोर्चा आहे हा काही राजकीय मोर्चा नसून एक आंदोलन आहे, आपल्या सर्वांचे आहे. ही लढाई हक्काची आहे, ही लढाई अस्मितेची, इभ्रतीची आहे. मित्रांनो, या देशात नव्हे तर या धर्तीवर सर्वप्रथम आदिवासी जन्म जन्माला आलेला आहे, महामानव म्हणून या जन्माला आलेला आहे. हा आदिवासी दऱ्या डोंगरामध्ये, पाड्यामध्ये, रणामध्ये आणि गावामध्ये बसलेला आहे. या आदिवासीचं आपल्या देश, जंगल आणि पर्यावरणाचं रक्षा करण्यासाठी त्याने आपलं शिकार करून आणि कंदमुळे करून वनस्पती खाऊन आपले उपजीविका भागवलेले आहे. मित्रांनो, यांना आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी प्रत्येक या ठिकाणी ज्या ज्या आमदारांनी खासदारांनी निवेदन दिलेले आहे सरकारला की बंजारा समाजाला एस टी कॅटेगरीतून आरक्षण देण्यासाठी या ठिकाणी त्यांनी या ठिकाणी त्यांनी बंजारा समाजाचं सत्वन केलेलं आहे, त्यांना सहकार्य केलेलं आहे. मित्रांनो, मी असं म्हणतो की या बंजारा समाजाचं कुठे कुठे दूर दूर तक काही संबंध येत नाही, तरी त्यांना आरक्षण आपल्या एस टी मधून पाहिजे. त्यांना आरक्षण व्हीजीएनटी मधून दिलेलं आहे, त्यांना आरक्षण हे अकरा टक्के दिलेलं आहे. याच्यामध्ये अ ब ड क ड असा विषय आहे. त्या अकरा त्यांना चार पाच सहा जाती असून त्यांना अकरा टक्के आरक्षण आहे. आपल्या समाजाला अठ्ठेचाळीस जाती असून फक्त सात टक्के आरक्षण आहे आणि या सात टक्के आरक्षणामधून ते आपल्यामधून घुसखोरी करून पाहत आहे. त्यासाठी आपण या ठिकाणी त्यांना जो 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 कोणी त्या त्या खासदार, आमदार असतील किंवा सरकार असेल यांना आपण धडा शिकवलं पाहिजे. आणि आपण जर एकत्र आलो नाही, या ठिकाणी आपण जर आवाज उठवला नाही तर येणारी पिढी आपल्याला भविष्यामध्ये कधीच माफ करणार नाही. म्हणून मी आपण तुम्हाला पुन्हा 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 तुम्हाला एकच सांगू इच्छितो की यापुढे आपण असंच जन आंदोलन करावं की जे कोणी या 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 आदिवासीमध्ये घुसखोरी करणार नाही, असं मी तुम्हाला विनंती करतो. माझे दोन शब्द संपवतो.
बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीवीर बिरसा मुंडा तसेच सर्व आपले क्रांतीवीर. आज या ठिकाणी सर्वात प्रथम बंजारा समाजाला ज्यांनी ज्यांनी ज्या ज्या आमदार खासदारांनी पाठिंबा दिलेला आहे त्यांचं मी जाहीर निषेध व्यक्त करतो. आणि कारण आपल्या ताटातलं आपल्या ताटातलं काढून दुसऱ्याच्या ताटात कोणी जर देत असेल तर त्याच्यामध्ये सर्वात प्रथम माझा त्या ठिकाणी विरोध असणार. तुम्हाला सांगू इच्छितो, हे सर्व वक्ते ऐकायला तयार आहे. पाच पाच मिनिटं सर्व वक्त्यांना घेऊ द्या, शांततेमध्ये मोर्चा होऊ द्या. कृपा करून सर्वांनी खाली बसून घ्या. कारण कसं आहे माहिती आहे का, आपण दादा सर्व मिळून आपण जे बसलेलो आहे, ऐका ऐका, आपण एक तर हे इतर लोक काय म्हणतील, यांच्या यांच्यामध्ये भांडण चालू आहे, यांच्यामध्ये यांच्यामध्ये बाचाबाची चालू आहे. म्हणून आपण शांततेमध्ये सर्व वक्त्यांचं भाषण व्यवस्थित ऐकावं अशी मी सर्व आपल्या आदिवासी बांधवांना विनंती करतो. आज या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो, बंजारा समाज जो आपल्यामध्ये आरक्षण मागू इच्छितो तो असंवैधानिक पद्धतीने मागता आहे. हे आरक्षण त्यांना दिल्या जात नाही. परंतु तुम्हाला सांगू इच्छितो भावांनो, बाबासाहेबांनी जे घटना लिहून दिलेली आहे त्या घटनेला छेडछाड करण्यामध्ये हे सरकार अजिबात मागे पुढे होणार नाही. म्हणून मी सांगतो, आपल्याला रोडवरची लढाई लढल्याशिवाय काही पर्याय नाहीये. आज आपण या ठिकाणी जामनेरमध्ये मोर्चा घेतला, सर्व आपले पंचेचाळीस कॅटेगरी मधून पाच सहा कॅटेगरीचे लोक या ठिकाणी आलेले असेल, परंतु आज मोर्चा हा सक्सेसफुल झालेला आहे आणि हा मोर्चा असाच आपण सक्सेसफुल करावं, कारण प्रशासनावर हा दबाव तंत्र निर्माण होईल तरच आपलं आरक्षण दब आरक्षण थांबू शकतो, नाहीतर आपल्या हक्काचं आरक्षण कधीही आपल्या ताटातलं हे लोक घेऊ शकतात, कधीही काढून घेऊ शकतात. म्हणून तुम्हाला सांगतो, असेच आरक्षण बचावासाठी मी काही जास्त बोलणार नाही, कारण सर्वांना बोलायचं आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो, हे जे घटना लिहिलेली आहे, बाबासाहेबांनी आपल्याला घटना जे लिहून दिलेली आहे, त्या घटनामध्ये आपल्याला तरतूद आहे, आदिवासींचा अधिकार आहे. आपण हा मूळ निवासी भारताचा अधिकार सर्वात प्रथम आदिवासींना आहे. आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा, डॉक्टर बाबासाहेबांच्या घटनेचा. तर भावांनो, ठीक आहे, सर्वांना बोलायचं आहे, त्याच्यामुळे मी जास्त ह्या ठिकाणी बोलणार नाही. पुढे हा ठीक आहे, ठीक आहे.
सर्वप्रथम मी थोडी घोषणा देतो. आदिवासी एकता जिंदाबाद, आदिवासी एकता जिंदाबाद, संविधान की रक्षा कौन करेगा? आरक्षण की रक्षा कौन करेगा? आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं. जमलेल्या माझ्या तमाम क्रांतिकारी आदिवासी बांधवांना माझा मानाचा क्रांतिकारी आदिवासी जय आदिवासी जय जोहार. आज मी तुमच्या समोर या ठिकाणी जे वक्तव्य करणार आहे हे खूप माझं अनमोल वक्तव्य राहणार आहे. सर्वांनी शांततेत आणि संयमाने ऐकायचं आहे. आज आपण जो मोर्चा आणला आहे हा मोर्चा फक्त आपला एक छोटीशी जे काही होत आहे आपली ताकद दाखवण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. आपण पूर्ण तालुक्यामध्ये काही फिरलो नाही. आम्हाला जामनेर तालुक्याचे पोलीस निरीक्षक साहेबांनी सांगलंय, तुमच्या संविधानाला कोणी हक्क हात लावणार नाही आणि संविधानिक पद्धतीने तुमची मागणी आहे, त्यांची मागणी आहे, तर याच्यामध्ये बदल होत नाही, म्हणून तुम्ही कमीत कमी लोक घेऊन या आणि आपण कमीत कमी लोक घेऊन आलेलो आहोत. तर मित्रांनो, आज हे जे काही मोर्चा आपण आणला हा संविधानिक पद्धतीने आहे. जे लोकांचे काही हैदराबाद गॅजेट म्हणून ज्याची मागणी करतायत, हा भारत देश या स्वातंत्र्य देशामध्ये या संविधानावर चालतं, कोणत्या गॅजेट फिजेटवर चालत नाही. गॅजेट हे फक्त राजपत्र असतं आणि राजपत्र हे फक्त राज्यापुरतं मर्यादित असतं, हे त्यांनी समजून घ्यायला पाहिजे आणि रस्त्यावर उतरायला पाहिजे. परंतु या लोक मागणाऱ्यांना हे समजतच नाही की आपण मागतो काय. अरे या ताटामध्ये काही उरेल तर तुम्हाला मिळेल ना. हा, या देशामध्ये आम्ही इंग्रजांना सळो पळ करून या देशामध्ये हाकलून दिलं, आमच्या देशामध्ये राहू दिलं नाही आणि आमचं आरक्षण आम्ही तुम्हाला कसा भेटू देणार? अरे दूध मांगोगे तो खीर देंगे, दूध मांगोगे तो खीर देंगे, आरक्षण मांगोगे तो हमारा खीर देंगे. आरक्षण आमच्या हक्काचं आहे, हे कोणाच्या बापाचं नाही. हे आमचे क्रांतिकारी त्यांच्या बिल खाजा नाईक बिरसा मुंडा यांनी रक्ताचा सिंसाडा केला आहे म्हणून आम्हाला मिळाला आहे. आदिवासीचे आरक्षण मिळवण्यासाठी आदिवासीच्या पोटात जन्माला यावं लागतं, तेव्हा आदिवासीमध्ये आरक्षण भेटतं. असं आलत्या बलत्याला आरक्षण भेटणारच नाही. याला बदलवण्याच्या आजपर्यंत कोणामध्ये ताकद नाही, ताकद. देश हा जी आर वर चालत नसून डॉक्टर बाबासाहेब बी आरच्या संविधानावर चालतो. अरे आम्हाला आमच्या संस्कृतीवर आरक्षण मिळालं आहे. असं तुमची संस्कृती काय? तुम्ही भटके लोक भटकत भटकत या देशामध्ये आले आणि आमच्या आरक्षणामध्ये भूक ठेवताय. तर माझं मनोगत मी व्यक्त करतो आणि माझं
बिरसा मुंडा, खाजा नाईक, रामजी नाईक यांना वंदन करतो. आणि या ठिकाणी असंख्येने आलेले माया बहिणी आणि आदिवासी बांधव आणि सर्व संघटनेचे आदिवासी नेते आणि कार्यकर्ते सर्वांचं मी टाळ्याच्या स्वरूपात स्वागत करतो. आणि सर्वप्रथम हा आपला मोर्चा धनगर समाज, बंजारा समाज व इतर कुठलाही समाज आपल्या अनुसूचीमध्ये बसायला नको यासाठी आपला हा मोर्चा आहे. आणि हैदराबाद गॅजेट एकोणीसशे वीस हा मराठवाडा विभागात लागू होता, परंतु त्या गॅजेटचा असा विषय आहे की ते जाती जनगणना झालेली आहे, म्हणजे हे जात किती आहे असं त्याच्यामध्ये हे आहे. परंतु आता तुम्ही ना, मी तुम्हाला एक सांगतो की हैदराबाद गॅजेट तुमच्या मोबाईलवर आला आहे का, का त्याच्यामध्ये अनुसूचित जमाती का हे आहे म्हणून सांगा. परंतु हा राजकीय डाव आहे आणि मी तुम्हाला विनंती करतो की आपण शांतपणे माझे दोन शब्द ऐकून घ्या. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्या वेळेस घटना लिहिली आणि ज्या वेळेस घटनेचा का आपल्या भारताची घटना कशी असेल, तर त्यावेळेस हे घटना आठ महिन्यासाठी लोकांचं आत्मा म्हणजे लोक काय सांगता त्यासाठी प्रचलित केली. म्हणजे प्रत्येकानं सांगायला पाहिजे का बुवा अशी अशी आपली घटना आहे, तर तुमचं काय विचार आहे असे आपल्याला लिहून आहे. आणि त्या घटनेच्या आधारे एक मसुदा समिती तयार झालेली आहे. आणि त्या मसुदा समितीमध्ये मी आपल्याला सांगतो, जर हैदराबाद गॅजेटचा कोणताही उल्लेख नसेल तर तुम्हाला काय अधिकार आहे मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस मी आपल्याला सांगतो, मी चुकीचं बोलणार नाही, कारण तुम्ही आमच्या या राज्याचे मुख्यमंत्री आहे, तुमचा आदर आम्हाला आहे. परंतु आमचा समाज दर्या खोऱ्यामध्ये जातो, वीट भट्टीवर जातो, काड्या वाहतो, मच्छी धरतो, कंटुले आणतो, असं मेहनतीनं आमचा समाज समाज जीवन जगत आहे. आणि आमचे काही मुलं आज बी शिकलेले आहे, एवढे शिकलेले मुलं आहे तर आज बी त्यांना नोकऱ्या नाही. आणि परत इतर समाज, बंजारा समाज व धनगर समाज हे आमच्या जातीमध्ये समाविष्ट करण्याचं ते समाविष्ट व्हावा असे प्रयत्न चालू आहे, परंतु आम्ही तुम्हाला प्रयत्न करू देणार नाही. एवढंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.
च्या सकल आदिवासी समाजाचा होता. या आदिवासी समाजामध्ये बंजारा समाज, धनगर समाज, इतर भटकीमुक्त जे आदिवासी समाजामध्ये आरक्षण मागताय त्यांच्या विरोधात हा मोर्चा होता. कारण आमच्या ताटातलं जर कोणी खात असेल किंवा मागत असेल तर आम्ही त्याला कदापि देऊ शकत नाही, ते सहन करू शकत नाही.
तुमचे इथले आमदार कोण आहे सध्याला?
इथले स्थानिक जे आमदार आहे गिरीश भाऊ महाजन हे कॅबिनेट मंत्री आहे आणि आमचे आमदार आहेत.
काय सांगाल यांच्याबद्दल?
त्यांनी जो बंजारा समाजाचा जो मोर्चा होता त्या मोर्चाला त्यांचं समर्थन होतं. मोर्चामध्ये ते सहभागी झालेले होते आणि फेसबुक पोस्ट त्यांनी केलेली होती.
काय वाटतं बरं नेमकं? काय वाटतं बरं नेमकं का हजर झालं नाही?
त्यांना भीती असेल की बंजारा समाजाची वोट बँक म्हणून त्यांनी तयार केलेली आहे, परंतु आमच्या आदिवासी समाजाचं सुद्धा पन्नास ते साठ हजार मतदान या जामनेर तालुक्यामध्ये आहेत.
हां.
जर त्यांनी जर त्यांना सपोर्ट केला आणि आम्हाला जरी विरोध केला तर हे घटनेला धरून नाही आहेत. जे जे आमदार आमच्या आदिवासी समाजाच्या विरोधात आहे त्यांच्या विरुद्ध आम्ही कोर्टामध्ये याचिका दाखल करू आणि राष्ट्रपती यांच्याकडे त्यांच्यावर कारवाईची मागणी नक्कीच आम्ही सर्व समाजाच्या वतीने करणार आहोत.
तडवी, वंचित बहुजन आघाडी प्रणित एकलव्य आघाडी महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष आणि प्रवक्ता. तर आज रोजी दिनांक चोवीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी जामनेर तहसील कार्यालयावर बंजारा समाज व धनगर समाजाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये, तसेच जे दोन तीन दिवसापूर्वी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी आदिवासींच्या जमिनी गैर आदिवासींना नव्याण्णव वर्षाच्या करारावर देण्याचा जो काही घाट घातला आहे आणि जे काही त्यांनी स्टेटमेंट केलं आहे त्याच्यानुसार त्यांनी शासन निर्णय काढत आहेत, तर सर्वप्रथम आम्ही त्यांचा निषेध करण्यासाठी आणि त्यांचा विरोध करण्यासाठी आम्ही आज रोजचा जन आक्रोश मोर्चामध्ये आम्ही सामील झालो आणि पूर्ण आदिवासी समाजाचा उपद्रव मूल्य हे आम्ही संपूर्ण प्रशासनाला आणि शासनाला आम्ही दाखवून दिलं. सगळ्यात महत्त्वाचा विषय असा की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे हैदराबाद गॅझेट चालू आहे की बा हैदराबाद गॅझेट नुसार आम्हाला तुम्ही अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण द्या, तर सर्वप्रथम ही ही एक गोष्ट समजून घेतली पाहिजे की हैदराबाद गॅझेटनुसार हे हा देश चालत नाही, हा देश चालतो भारतीय संविधानानुसार. त्यामुळे भारतीय भारतीय संविधान एकोणीसशे पन्नासच्या नंतर जे अस्तित्वात आलं आणि त्याच्यानुसार आपण संपूर्ण राज्यघटना जी आपण स्वीकारली त्या त्यानुसार आजपर्यंत फक्त पंचेचाळीस जमातींना अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात आलं आहे आणि अनुसूचित जमातीमध्ये
आज आज मुख्य मागण्या कोणत्या आहेत तुमच्या मोर्चाच्या माध्यमातून?
आज ज्या आज ज्या मुख्य मुख्य मागण्या होत्या त्या धनगर समाज आणि बंजारा समाज यांना अनुसूचित जमातीमध्ये आरक्षण देण्यात येऊ नये ही मुख्य मागणी होती. आणि त्याच्यानंतर दुसरी मुख्य मागणी होती जे आदिवासी समाजाच्या जमिनी नव्याण्णव वर्षाच्या भाडे भाडे भाडेपट्टा करारावर जे गैर आदिवासींना देण्याचा घाट घातला आहे आणि त्याच्या माध्यमातून जे गौण गौण खनिज असेल किंवा इतर जे रिअल जे इस्टेट आहेत त्याचे जे काही व्यवसाय असेल त्यां त्याच्यानुसार आदिवासींना जे भूमिहीन करण्याचा घाट घातला आहे, आम्ही सर्वप्रथम त्यांना विरोध करण्यासाठी हा मोर्चा आयोजित केला आहे.
या बातमी इथेच थांबूया. ताज्या अपडेटसाठी W W W J B N Maharashtra dot com या आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. तसेच यूट्यूबवरील आमचे व्हिडिओ पाहायला विसरू नका आणि गुगल प्ले स्टोअरवरील J B N news app download करून J B N Maharashtra news channel live पहा. नमस्कार.